त्याचा मोबाईल अद्याप सी I डीने जप्त केलेला नाही. अशा काही प्रकारच्या लूप्स होल्स त्रुटी राहू नये. आणि काय, जरी त्याचा मोबाईल नाही सापडला तरी त्याच्यात अडचण येत नाही, कारण आम्हाला नऊ आणि दहा तारीख, सहा तारखेपासून दहा तारखेपर्यंत विष्णू चाटे कोणाकोणाशी बोललेला आहे एवढं असलं तरी पुरेसं होतंय. परंतु मी शंभर टक्के थोरला भाऊ म्हणून मी त्यांची समजूत काढील आणि उद्या सकाळपर्यंत विनंती करेल आणि एस आय टीच्या प्रमुखांना किंवा खाली ते गुजर साहेब आहेत, deputy engine deputy D Y S P, त्यांच्याशी बोलून हा विषय शक्यतो आम्ही मिटवू. आणि धनंजयसह माझा स्वतःच आणि तमाम महाराष्ट्राचा विश्वास राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांच्यावरती आहे.
Walmik कराडांना पण मकोका लावावा अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. तुम्ही या मागणीशी सहमत आहात?
काय, Walmik Karad अगोदर थ्री झिरो टू मध्ये येऊ द्या, थ्री झिरो टू लावलाय. आता ह्याच्या सिरियल आणि त्याची सँक्शन मंजुरी हे सामान्य माणसाच्या लक्षात येऊ शकत नाही, धनंजयच्या लक्षात येऊ शकत नाही. उद्याच्याला त्याची कडी सापडली की ते पहिल्यांदा तीनशे दोन मध्ये येतील Walmik Karad, आणि थ्री झिरो टू मध्ये आले की ऑटोमॅटिक मोकामध्ये येतील. आणि त्याच्यामुळं आणि मला वाटतं तेवढं मटेरियल हे सफिशियंट मटेरियल सी I डीकडं आलेलं असावं. मला मी काय विचारलेलं नाही, पण मटेरियल तेवढं, कारण मी ओळखतो त्यांना. हा विष्णू चाटे हा सगळ्यात जवळचा आहे वाल्मिक कराडांच्या, नातेवाईक बी आहे आणि जवळचा आहे. तर त्यांनी शंभर टक्के कॉल जे आहे आणि आकांकडून आदेश घेऊनच पुढची कारवाई त्या ठिकाणी केली असेल.
शेवटचा प्रश्न घेतो की एकंदरीत आता देशमुख कुटुंबाची समजूत काढण्यात तुम्हाला यश येईल का? गरज पडली तर मुख्यमंत्र्यांशी सुद्धा त्यांची बातचीत करून दिली जाईल का?
आवश्यकता नाही पडणार, एवढे अपेक्षा ते ठरणार नाही. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या दिवशी आमच्या देशमुख कुटुंबियांना जवळपास पाऊण तास एक तास वेळ दिलेला आहे. त्यांचं सगळं घराणं जे आहे ते ऐकून घेतलेलं आहे आणि आता पुढच्या स्टेप्स जे आहे ते पाळणार आहेत. देशमुख कुटुंबीय जेवढं तेल डोळ्यात ठेवून तिकडं पाहते त्याच्यापेक्षा पेट्रोल डोळ्यात घालून आम्ही सुद्धा या केसकडे लक्ष ठेवून आहोत.
धन्यवाद.
वाल्मिक कराडचा जो परवाना होता, शस्त्र परवाना, तो रद्द केलाय.
काय विशेष आहे त्याच्यात? काय विशेष आहे? वाल्मिक कराडांना चार चार पोलीस होते संरक्षणाला, वरून शस्त्र परवाना कशासाठी पाहिजे? माझं तर म्हणणं आहे Beed जिल्ह्यातील हे शंभर आणि दोनशे आणि अडीचशे हे रद्द करूच नका, बाराशेचे बाराशे रद्द करून टाका ना. मी मुख्यमंत्र्यांना तीच मागणी करणार, बाराशेचे बाराशे. मग कोणाचा मर्डर होतो कोणाचा खून होतो ते बघू आपण. कशासाठी पाहिजेत हे पिस्तूल? कशासाठी? फक्त मिरवायसाठी.
लोकांना धाक दाखवायसाठी. आणि कोण आहेत? आमचं लोन संभाजीनगरमध्ये पोहोचलेलं आहे. Dhananjay Munde हे मंत्री जे आहेत त्यांच्या जवळच्या काही लोकांना फक्त मिरवायसाठी संभाजीनगर जिल्ह्यात सुद्धा काही हे दिले गेलेले आहेत. काय म्हणता आपण ते बंदूक, त्याची यादी मी एक दोन दिवसात तुम्हाला देतो. त्यांना आवश्यकता काय आहे हे तुम्हीच तपासून बघा.
चालेल, धन्यवाद अण्णा.
ओके.
Zee twenty-four Taas.